आज उर्वरित भागासाठी म्हैसाळची विस्तारित योजना मंजूर झालेली आहे. आज ती मंजूर होत असताना सुद्धा अध्यक्ष महोदय, जवळजवळ 67 गावांकरिता 2000 कोटीच्या निविदा काढण्यात आली. पण अध्यक्ष महोदय, निविदा काढत असताना ते काम 2 वर्षात पूर्ण होणं अपेक्षित आहे. पण अध्यक्ष महोदय, त्या कामासाठी राज्याच्या अर्थसंकल्पात फक्त 460 कोटी इतकीच तरतूद करण्यात आलेली आहे. आणि ती तरतूद कुठेही म्हणजे फक्त जत विस्तारित भागासाठी असं कुठेही म्हटलेलं नाही. ती तरतूद केली गेलेली आहे, ती ताकारी म्हैसाळ योजनेसाठी तरतूद केलेली आहे. ती तरतूद जत विस्तारितसाठी खास करून किती निधी तो निधी द्यावा, कारण ती योजनाच 2000 कोटीची आहे. आणि फक्त मग 460 कोटीच्या जर तरतूद झालेली असेल, मग ते काम त्या वेळेत जे काही 2 वर्षात पूर्ण होणं गरजेचं आहे, पण ती पूर्ण होणार का? ही कुठंतरी लवकरात लवकर या निमित्तानं निधी उपलब्ध करून द्यावा.